राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल होत असून Nandurbar जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांमध्ये देखील संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. काही न्यूज चॅनलवर मंत्री गावित हे आपल्या कार्यकर्त्यांशी बोलत असतानाची क्लिप दाखवण्यात येत आहे. या कथित क्लिपमध्ये मंत्री गावित कार्यकर्त्यांशी बोलत असताना लोकसभेची निवडणूक होऊ द्या, हिनाताईंना निवडून आणू द्या, त्यानंतर राज्याची परिस्थिती काय राहील ते पाहू आणि पुढची दिशा निश्चित करू, जर गरज पडली तर अपक्ष देखील उभे राहू, सहा महिन्यानंतर लेफ्टला जायचं की राईटला ते नंतर विचार करू, पहिले हिनाताईंना निवडून आणू असे संभाषण ऐकू येत आहे. मात्र मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ही ऑडिओ क्लिप खोटी असून आम्हाला बदनाम करण्यासाठी केलेले कृत्य असल्याचे म्हटले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच महाराष्ट्रात देशाचे गृहमंत्री अमित शहा येणार हे माहीत असल्याने हे कृत्य करण्यात आले आहे. तसेच ज्या न्यूज चॅनलवर ही क्लिप व्हायरल झाली आहे त्यांच्यावर शंभर कोटीच्या मानहानीचा दावा दाखल करण्याचे देखील मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितले.
स्वतः महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून आहे. त्याचबरोबर खासदार हिनाताई सुद्धा चांगलं काम त्या पार्लमेंटमध्ये करताय आणि पक्षसुद्धा त्यांना संधी सातत्यानं देते आहे. हे दोन्ही दोन्ही गोष्टी बघून या ठिकाणी आमच्या विरोधकांनी बदनामी व्हावी म्हणून खोटे नाटे प्रीफॅब्रिकेटेड त्या बातम्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचं मी कधी बोललो नाही आणि बोलायचं कारणही नाही, कारण एवढ्या चांगल्या रीतीने पक्ष पक्षाची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि सत्तेमध्ये येणार हे स्पष्ट दिसत असताना कोण असं विचार करू शकत नाही. परंतु आमची बदनामी करायची निवडणुका आल्या म्हणून आणि आज आदरणीय देशाचे गृहमंत्री अमितभाई या ठिकाणी दौऱ्यावर येणार आहेत हे त्यांना माहीत होतं आणि त्यामुळे मुद्दाम त्या आमची बदनामी व्हावी, त्यांच्यापर्यंत माहिती पोचवावी खोटी, आणि म्हणून त्याच्यासाठी हे त्यांनी केलेलं आहे. म्हणून ही जी खोटी माहिती दिली टी व्ही नाईन आणि झी चोवीस तासानं यांच्यावर आम्ही शंभर कोटीचा दाखा दाखला म्हणजे गुन्हा दाखल करणार आहे. त्याचबरोबर एफ आय आर सुद्धा निश्चितपणानं फाडणार आहे. तर अशा पद्धतीनं जे या दोन्ही चॅनलने जी आमची बदनामी केली आहे त्याची पुष्टी न करता बदनामी केली आहे, त्यामुळे निश्चितच त्यांच्यावर आम्ही या ठिकाणी शंभर कोटीचा दावा दाखल करणार आणि गुन्हा पण दाखल करणार.